भारताने t20 world cup जिंकला, सेलिब्रेशन सुरू झालं आणि कायम चर्चेत राहणारा हार्दिक पांड्या पुन्हा एकदा चर्चेत आला. कारण होतं एका सुंदर मुलीने हार्दिक पांड्याचा हात धरल्याचा शेअर केलेला फोटो. त्या फोटोखाली तिने लिहिलं होतं, फॅन गर्ल मोमेंट. त्या सुंदर मुलीच्या फोटोखाली फॅन्सपैकी कुणी भाभी 2 लिहिलंय तर कुणी नई भाभी लिहिलंय. झालं. तेव्हापासून हार्दिक पांड्या आणि त्याची पहिली पत्नी नताशाच्या घटस्फोटाच्या चर्चा जास्त गडद झाल्या. तशाही या चर्चा गेल्या कित्येक महिन्यांपासून सुरू होत्याच, मात्र आता खऱ्या अर्थाने खऱ्या ठरल्यात. पांड्या आणि त्याची पत्नी नताशा स्टॅनकोविकने विभक्त होण्याचा निर्णय घेतलाय. गुरुवारी या जोडप्याने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत घटस्फोटाची घोषणा केली. आता पांड्याच्या आयुष्यात आलेली ही नवी पोरगी कोण आणि नताशा सोबत त्याचं नेमकं कसं जुळलं होतं तेच आपण या व्हिडिओतून पाहू. हार्दिक आणि नताशा यांची पहिली भेट 2018 मध्ये एका नाईट क्लबमध्ये झाली. दोघांचीही नजरानजर झाली आणि गुटरगू सुरू झालं. पहिली नजर में हार्दिक पांड्या नताशाच्या प्रेमात पडला. हार्दिकच्या वाढदिवसालाही नताशानं उपस्थित राहत दोघात काहीतरी शिजतंय हे दाखवून दिलं. नंतर दोघांच्याही डेटिंगच्या बातम्या येऊ लागल्या. सर्बियन अभिनेत्री आणि मॉडेल असलेली नताशा स्टॅनकोविक हिने भारतीय क्रिकेटपटू हार्दिक पांड्याशी साखरपुड्याची घोषणा केली. अखेर 2 वर्षांनी म्हणजेच 2020 मध्ये त्यानंतर ती चर्चेत आली. हार्दिकने नताशाला यॉटवर प्रपोज केलं. या प्रपोज इव्हेंटचे सगळे फोटो सोशल मीडियावर नताशाने पोस्ट केले. त्यानंतर जगभरात कोविडची साथ पसरलेली असताना, हे सगळं जग एकमेकांपासून दूर जात असताना ते दोघं मात्र एकत्र आले. लॉकडाऊन दरम्यान हार्दिक आणि नताशाने 31 मे 2020 साली कोर्ट marriage केलं. त्यानंतर लगेचच जुलै 2020 मध्ये हार्दिक नताशाच्या घरी छोट्या पाहुण्याचं आगमन झालं. या दोघांना मुलगा झाला. त्याचं नाव Agastya ठेवण्यात आलं. लग्नापूर्वीच नताशा प्रेग्नेंट होती हे यामुळे समोर आलं. त्यानंतर 3 वर्षांनी 14 फेब्रुवारी 2023ला व्हॅलेंटाईन डेच्या मुहूर्तावर हार्दिक नताशाने पुन्हा लग्न केलं. हे लग्न अगदी भव्य दिव्य होतं. या शाही लग्नात कुटुंबीय, मित्र, मैत्रिणी आणि अनेक सेलिब्रिटी सहभागी झाले होते. लग्नानंतर नताशा आणि हार्दिकच्या आयुष्यात सर्व काही ठीक सुरू होतं. मात्र 2024 मध्ये मे महिन्यात नताशाने अचानक तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून हार्दिकचं आडनाव काढून टाकलं. तेव्हापासून काहीतरी बिनसलंय हे चाहत्यांना समजलं होतं. या जोडप्याच्या घटस्फोटाच्या अफवा सुरू झाल्या. भारतीय संघाने जून महिन्यात t20 विश्वचषक जिंकून इतिहास रचला. त्याच्या विजयाचं जंगी सेलिब्रेशनही झालं. पण त्याचवेळी नताशाने भारतीय संघाला किंवा हार्दिकला शुभेच्छा देणारी कोणतीही पोस्ट लिहिली नाही.
अनेक महिन्यांच्या चर्चा, अफवा, बातम्यांनंतर अखेर काल म्हणजे 18 जुलै रोजी हार्दिक आणि नताशाने अधिकृतरित्या घोषणा करत आपण विभक्त होत असल्याचं जाहीर केलं. दोघांनी एका संयुक्त स्टेटमेंटद्वारे लग्नाच्या 4 वर्षांनी वेगळं होत असल्याची घोषणा केली. हार्दिक नताशाचा घटस्फोट होण्यापूर्वीच एका नव्या मुलीसोबत पांड्याच्या नावाची चर्चा होते. वर्ल्ड कप नंतर जिने हार्दिक सोबतचा फोटो शेअर केला होता आणि fans नं त्यावर भाभी 2 अशी कमेंट केली होती, तीच ही पोरगी प्राची सोलंकी. प्राची एक डिजिटल कंटेंट क्रिएटर आहे, एक फेमस मेकअप आर्टिस्टही आहे. सोशल मीडियावर तिचे तब्बल 500K subscriber आहेत. PSOL boy prachi solanki हा तिचा स्वतःचा ब्रँडही आहे. हार्दिकचा भाऊ कुणाल पांड्या, कुणालची बायको पंखुडी शर्मा या सगळ्यांसोबतचे फोटो ती आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून शेअर करत असते. याच प्राचीसोबत आता हार्दिकचं नवं गुटरगू सुरू झाल्याच्या चर्चा होत आहेत. हार्दिक आणि प्राची लग्नबंधनात अडकतील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या विषयावर, तोपर्यंत पाहत राहा Oneindia Marathi.